महानगरपालिका निवडणुका जसजशा एकत्र येत आहे तसतसे पिंपरी चिंचवडच्या राजकारणाचा रंग बदलू लागलाय. अगोदर राष्ट्रवादी आणि आता भाजपचा बालेकिल्ला मानली जाणारी ही मनपा आता पवार घराण्याच्या नव्या समीकरणामुळे पुन्हा चर्चेत आली आहे. एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याची चिन्हे दिसतायत. याबाबतचे संकेत थेट राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार यांनी दिले आहेत. पिंपरी चिंचवडचा पारंपरिक बालेकिल्ला पुन्हा एकदा काबीज करण्यासाठी राष्ट्रवादीने पहिलं पाऊल टाकले. भाजपला हरवण्यासाठी एक पाऊल मागे घेऊन तसा प्रस्ताव पाठवू असे शरद पवार गटाने म्हटलंय. पण महायुतीत भाजपसोबत बसलेल्या अजित पवारांना याबाबत निर्णय घेताना कठीण जाणार आहे. भाजपला रोखण्यासाठी शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या पक्षासोबत आमची युती आघाडी होऊ शकते. यानुसार आम्ही भाजपच्या विरोधात जे आमच्यासोबत येतील त्यांना सोबत घ्यायला तयार आहोत, असंही शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे पिंपरी चिंचवडचे शहर अध्यक्ष तुषार कामठे यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र आणण्यासाठी एक पाऊल मागे घेतले, पण याबाबत खरा निर्णय महायुतीत सहभागी असलेले राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्याकडे असेल. भाजपची नाराजी पत्करून ही युती आघाडी करण्याचा निर्णय ते घेतील का याबाबत साशंकता आहे.
काल रोहित पवारांकडून वक्तव्य झालेलं आहे. पिंपरी चिंचवडमध्ये काय परिस्थिती असणार?
पिंपरी चिंचवडमध्ये महाविकास आघाडी ही ताकदीने निवडणूक लढणार आहेत. आमचं उद्दिष्ट एकच आहे, इथं जो भ्रष्टाचार भाजपने केला त्या भाजपला इथं थांबवणे व शहर आपलं सुरक्षित ठेवणे. त्या हिशोबाने शाहू फुले शाहू आंबेडकर विचारांचे जे जे पक्ष असतील ते आमच्यासोबत यायला तयार असतील तर शंभर टक्के आम्ही त्यांना सोबत घेऊ व इथल्या भाजपला थांबवू.
राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षासंदर्भात कशी भूमिका असणार आहे किंवा त्यांच्या जागा जास्त होत्या त्यानुसार जागा वाटपाचा काय फॉर्म्युला असतो?
जागा वाटपाच्या याच्यामध्ये आमचा कुठलाही संघर्ष होणार नाही, पण अजितदादांच्या पक्षाला आमच्यासोबत घ्यायचा हा निर्णय सर्वस्वी वरिष्ठांचा असेल, माननीय साहेब असतील, ताई असतील, शशिकांत शिंदे साहेब असतील, हा जो निर्णय आम्हाला देतील, जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन आमच्याकडून केलं जाईल. पण जागा वाटपामध्ये कुठलाही इथं वाद होणार नाही याची आम्हाला शाश्वती आहे.